नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, उद्या आहे आंगणेवाडीची जत्रा आहे आणि आज आपण चाललो आहोत तिथे, म्हणजे तिकडची जी सजावट आहे ही आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत आहे बंटी आहे, आज बाकीचे पण युट्यूबर्स आहेत, त्यांची मी ओळख करून देणारच आहे. सो चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहोत, जायचं होतं चार वाजता, पण आत्ता वाजले आहेत बघा साडेसहा वाजून गेलेत आणि आता जाणार आणि तिकडे शूट करणार आहोत. सो पुढचे तुम्हाला अपडेट देईनच. सगळे बाकीचे पण युट्यूबर्स आणि आहेत, रील स्टार आहेत. सो मित्रांनो, पाहू शकतो आपण आता आलो आहोत आंगणेवाडीमध्ये. सो समोर आपले लकी दादा आहे, लकी दादाने आपल्याला जॉईन केलं आहे, बंटी आहे, बाकीचे युट्यूबर आहेत त्यांची ओळख करून देईनच मी. अं, मंदिर पण तुम्ही पाहू शकता, इकडे मंदिर आहे पुढे, मस्त सजवलं आहे आणि खरेदी पाहू शकता सगळ्या गोष्टींची आहेत. हे बघा, स- ही बघा सगळी गँग आमची, सगळेजण आलेले आहेत. आणि इकडे पाहू शकतो शूट आणि खरंच उत्तमरित्या केलं आहे. मंदिर पण भारीच सजवलेलं आहे इथे. हे बघा, मंदिराला पण सजावट खरंच उत्तमरित्या केलेली आहे. हा बघा बंटी, मंदिराच्या समोर पण दुकानं लागलेली आहेत, खाज्याचं आहे इथे दुकान, बाकी पण दुकानं आहेत इथे. सो मित्रांनो, इकडनं प्रवेशद्वार आहे, विशेष स्थिती प्रवेश शिका प्रवेशद्वार आहे हा, हा पाहू शकता. इकडनं पण मंदिरात जाऊ शकता डायरेक्ट तुम्ही. इकडे बाजूला ओटी पाहिजे तर ओटी पण आहे इथे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण आलो आत आलो आहोत, ते पाहू शकता तुम्ही. लाइटिंग खरंच उत्तमरित्या केलेली आहे, सजावट जी आहे ना खरंच उत्तमरित्या केलेली आहे. इकडे मित्रांनो तुम्ही पाहू शकता मुखदर्शन प्रवेश आहे इथे, इकडनं आहे. अं, आणि आतमधली जी सजावट आहे ही इकडनं तुम्ही पाहू शकता. ही बघा, तर सजावट पाहू शकता. हे बघा, जी मित्रांनो सजावट केली आहे खरंच उत्तमरित्या केलेली आहे. हे बघा फुलांची, हे बघा. फक्त आतमध्ये पण इकडनं या साईडनं पाहू शकतो आपण इकडनं. हे बघा, सो मित्रांनो फायनली आपण आता देवळात आहोत. आता दर्शनाने घेतलाय, तिकडे व्हिडिओ शूट करता येत नाही आपल्याला. सो तिला आपले लकी दादा आहे, बंटी आहेत, बाकी पण युट्यूबर आहेत, त्यांच्यावर आपण भेटले आहोत भेटलो आहोत त्यांच्यावर आपण भेटलो आहोत. आता बाकी आपण पाह बाजूचा जो क्राऊड आहे तो दाखवणार आहोत, जी गर्दी झाली आहे ती आपण दाखवणार आहोत आणि जे काय काय स्टॉल आहेत हे मी आपण पाहणार आहोत. सो सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माहिती देईनच. सो मित्रांनो चला आपण पुढे आपण पाहूच. तर आम्ही निरोप घेतोय मंदिराचा आणि ते भजन चालू आहे, पाहू शकता गर्दी पण तेवढी झालेली आहे तिथे. हे बघा मंदिराच्या बाजूला समोरच खाज किंवा ओटीची पण सोय आहे इथे, पाहू शकता तुम्ही. आपलं दर्शन झालेलं आहे आता आणि लकी दादा आणि आम्ही आता बाहेर तिकडे बाहेर चाललो फिरायला. आता कोणत्या कोणत्या गोष्टी पाहणार आहोत तिकडे जाऊन, ते तुम्हाला मी दाखवीनच. हे बघा इथे खाजाचं दुकान आहे, पावसकर मिठाई. हो मित्रांनो इथे खाजा खाजा आहे, लाडू आहेत. हे बघा पावसकर म्हणून ते पाहू शकतो मी. आणि आजच गर्दी किती झाली आहे. जत्रा उद्या आहे पण आजच गर्दी झालेली आहे, उद्या जत्रेला गर्दी जास्त असणार आहे, पाहू शकतो. बघा मित्रांनो खाजाचे दुकान आणि आहेत, पुढे पण मंदिर आहेत, म्हणजे मंदिरासमोरच पुढे आहेत दुकान आहे सगळे, ठीक आहे पाहू शकतो आपण. बंदोबस्त पण सुंदर केलेला आहे पोलिसांनी खरंच. मित्रांनो आपण पाहू शकतो हा पोलीस बंदोबस्त जो केला आहे, पोलीस निरीक्षण कक्ष म्हणून आहे इथे पण आहे. ते स्क्रीन आणि लावलेले आहेत, हे बघा. हे बघा मित्रांनो इथे आपण पाहू शकतो ससे आहेत ते.
यावे यावे, जाऊन जरा हालत झाले ना.
हे जगातले ससे आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारचे.
हे बघा
होय, हजार रुपये जोडी.
हजार रुपयाला जोडी सशांची.
नऊ महिन्याचा
हा, नऊ महिन्याची सशाची मादी बघा,
नऊ महिन्याची आहे. काय बोलतो,
कसला आहे रे?
केवढी मस्त आहे बघा,
पाय बघा, हात बघा.
खूप छान आहे दिसायला.
हा, तिचं वेट असेल दोन किलोच्या आसपास. फर आहे, फर.
दोन किलोच्या आसपास ही सशाची मादी आहे.
कुठं?
तो सहा किलोचा कोंबडा आणि दीड किलोचा.
हो नाही, मी नाही गेलो तिकडे.
उलट आम्हाला हा मोठा वाटतोय त्याच्यापेक्षा.
हो का?
हा ससा बघा,
कृषी प्रदर्शन झाला.
जत्रेमधील सर्वात मोठा ससा.
हे विकायला आहे. ना ते म्हणत असतील तुम्ही.
ससा तर पाहून झालाय आपला, आता आपण रेडा पाहायला चाललो आहोत. ही सगळी गँग आली आहे. कसं वाटतंय
पण माझा ससाच आहे.
बरं वाटतं माका.
रील करून करून थकलेली माणसं?
धमाल झाला, धमाल झाला.
सर्वेश कसं वाटतं तुला?
असं मी खुश आहे.
आता सर्वेशची इच्छा आहे रेडा बघायची, तो रेडा बघू आपण आणि नंतर जाऊ. मित्रांनो इकडचं आकर्षण म्हणजे सहा किलोचा कोंबडा आहे आणि पाहू शकतो आपण इकडे रेडा पण आहे इथे, दीड टनचा रेडा आहे, तो पाहणार आहोत आपण.
जो तिथे आता आपण बघूया.
आता बघू आपण आहे का तो,
तो रेडो
असेल काय दीड टनाचा?
असेल नक्की, बघू आता.
बघूया, रेडो दिसतोय का?
हे बघा हा बघा मित्रांनो रेडा पाहू शकतो आपण. हा बघा
आंगणेवाडी जत्रेमधील केवढा मोठा आहे बघा.
पाहू शकतो आपण रेडा.
बघा कसा आहे,
हा बघा
खूप मोठ्या आकाराचा रेडा आहे.
याचं मित्रांनो वजन पण पाहू शकतो आपण, सहा किलो वजन आहे याचं. हा बघा, हे बघा एवढा मोठा वाटतो तो बघा.
हा सहा किलोचा
हे बघा सहा किलोचा कोंबडा आहे हा. हे बघा
बारामतीवरून आणलाय बघा.
बारामतीवरून आणलेला आहे हा. हे बघा. सो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण आंगणेवाडीला गेलो, आई तिकडची जी सजावट केली ही आपण पाहिलेली आहे. आपल्या सोबतीला बंटी होता, लक्की दादा होता, बाकीचे पण युट्यूबर्स होते. सो त्यांच्यावर आपण खूप सारी मजा केलेली आहे, ही तुम्ही पाहिलेली आहे. आणि उद्या आपण जाणार आहोत म्हणजे जत्रा फिरायला जाणार आहोत आपण, याच ग्रुपवर जाणार आहोत पूर्णपणे. लकी दादा असणार, बंटी असणार, बाकीचे युट्यूबर्स आहेत, सर्वेश आहे आणि खूप मजा करणार आहोत आपण. आणि तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला मग मित्रांनो अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.